मी मुख्यमंत्र्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की ज्या सिस्पे घोटाळ्यामध्ये सर्वसामान्य लोकांचे पैसे गुंतलेले, सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी दोन रुपयाच्या अपेक्षा आणि पैसे टाकले आणि आज त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरं जावं लागलेलं आहे. काही लोकांनी आत्महत्या पण केलेल्या आहे. त्यामुळं जो सिस्पेचा घोटाळा आहे त्यामध्ये चौकशी सखोलपणे चौकशी झाली पाहिजे. ज्यांनी कोणी हा घोटाळा केला त्यांना त्या ठिकाणी अटक केली पाहिजे आणि त्यांच्याकडून पैसे वसूल केले पाहिजे. ज्यावेळेस सिस्पेचा घोटाळा झाला त्या सिस्पेच्या घोटाळ्यामध्ये सर्वात प्रथम मी काही ठेवीदारांना घेऊन आदरणीय पवार साहेबांना एक पत्र दिलं. मी एक मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र दिलं आणि माझ्या पत्राला रेफरन्स म्हणून पवार साहेबांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. कारण सिस्पेचा घोटाळा हा एक राजकीय विषय न करता सर्वसामान्य लोकांचे पैसे काढून दिले पाहिजे ही यामागं भूमिका आहे. काही लोक यामध्ये राजकीय त्या ठिकाणी आकसापोटी राजकीय बोट दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस सिस्पेने इन्फिनिटी नावाची एक बँक काढली, त्या बँकेच्या उद्घाटनाला मी असो, आपले आदरणीय अण्णासाहेब हजारे असो, पोपटराव पवार असो किंवा काही पोलीस अधिकारी असो, राजकीय मंडळींना त्या ठिकाणी आमंत्रित केलं. शेवट आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. उपस्थित होतो याचा अर्थ ती बँक कशी चालणार आहे, काय आम्ही त्याच्यात दोषी का? ज्यांनी कुणी आरोप केला त्यांनी तर अनेक बँकांचे उद्घाटन केले, अनेक पतसंस्थांचे उद्घाटन केले. मग त्या बँका उद्या मोडकळीस आल्या, त्या बँकांचा उद्या घोटाळा समोर आला, याचा अर्थ उद्घाटन करणारा दोषी आहे का? ज्यांनी आरोप केले त्यांनी जर पाहिलं खऱ्या अर्थाने प्रवारी प्रवरा सहकारी सहकारी बँक, प्रवरा सहकारी साखर कारखाना, त्या साखर कारखान्यामध्ये काही कर्जदार शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढलं आणि ते कर्ज उद्या कर्जमाफीत बसवलं, पण ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा न करता स्वतःच्या खात्यावर पैसे जमा करून घेतले. त्याबाबत आमचे अरुण कडू पाटील असो किंवा इतर सहकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला. त्या ठिकाणी गुन्हा सुद्धा दाखल झाला, पण सत्ता यांच्या असल्यामुळं तो गुन्हा दाखल होऊन सुद्धा त्यांना अटक झाली नाही. या नगर शहरामध्ये पटवर्धन पतसंस्था होती, नंदकुमार पवार साहेबांची एक पटवर्धन सहकारी पतसंस्था होती. ती पतसंस्था नंतर प्रवरा सहकारी बँकेने हँडओव्हर केली. त्या अनेक ठेवीदार त्या ठिकाणी मयत झाले, पण अद्यापपर्यंत सुद्धा त्या ठेवीदारांचे पैसे मिळाले नाही. याचा अर्थ आम्ही आता राजकारण करायचं का, आम्ही दोषी ठरवा ठरवायचे का? आमचं तर म्हणणं आहे या सगळ्या लोकांचे पैसे मिळाले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं ही आमची महत्त्वाची भूमिका आहे अशा बऱ्याच ठिकाणी. त्यामुळं इन्फिनिटी असो किंवा त्या ठिकाणी सिस्पी असो, याला राजकीय वळण न लावता लोकांचे पैसे काढून देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आम्ही स्वतः त्यासाठी प्रयत्न करतो. जर आमचा कुठं दोष असतात तर आम्ही एखाद्या ठे ठेवीदाराला सांगितलं का तू ह्या या ठिकाणी पैसे टाक, तुला दोन रुपयाचं व्याज मिळणार आहे. आमचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळं कुणी आरोप करणारे ते बिनबुडाचे आरोप आहे. स्वतःचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं उघडं करायची ही अशी सवय आहे.